दुधनीत तब्बल 20 वर्षानंतर भेटले दहावीचे वर्गमित्र. परमशेट्टी प्रशालेतील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी येथील SG Paramshetti प्रशालेतील 2005 ते 2006 दहावीचे वर्गमित्र तब्बल 20 वर्षानंतर एकत्रित भेटून स्नेह मेळावा यशस्वी केला. या स्नेह मेळाव्याची सुरुवात सरस्वती मातेच्या पूजनाने व परमपूज्य जयगुरुशांत लिंगाराध्य शिवाचार्य महास्वामीजींच्या दिव्य सानिध्यात करण्यात आली. प्रारंभी प्रभारी मुख्याध्यापक मल्लय्या स्वामी यांनी उपस्थित सर्वांचे स्वागत केले. माजी विद्यार्थ्यांनी प्रार्थना, राष्ट्रगीत, प्रतिज्ञांसह परिपाठ सादर करून आपल्या वर्गात हजेरी लावताच "छडी लागे छमछम, विद्या येई घमघम" असे म्हणत वर्ग शिक्षकांकडून छडीचा मार अनुभवला. यानंतर आपल्या गुरुवर्यांवर पुष्पवृष्टीचा वर्षाव करून स्वागत केले. प्रास्ताविक बसवराज हौदे यांनी केले. सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपले वैयक्तिक परिचय करून देत जीवनातील सुखदुःखांच्या आठवणींना उजाळा दिला. सर्व विद्यार्थ्यांनी मिळून शाळेस दोन CCTV कॅमेरे, दोन फॅन, एक मॅट स्नेह भेट दिले. सुरेश खंडाळ, आसिफ जमादार, संजय राठोड, प्रशांत पादी, श्रीशैल माशाळ, शिल्पा कुलकर्णी यांनी आपल्या मनोगतातून शाळेतील आठवणी सांगत शिक्षकांचे शैक्षणिक कार्य कौतुकास्पद असल्याचे सांगितले. यावेळी माजी मुख्याध्यापक शिवपुत्र शाखापुरे, श्रीमंत मेत्रे, बबन सेंदाने, चिदानंद कुंभार, शरणबसप्पा हौशेट्टी, चंद्रशा कुंभार यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शेवटी परमपूज्य महास्वामीजींनी उपस्थित माजी विद्यार्थ्यांना उज्ज्वल आणि दीर्घायुष्यासाठी शुभाशीर्वाद दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मल्लीनाथ गौर यांनी केले. शेवटी आभार चंद्रशेखर खंडाळे यांनी मानले. दत्तात्रय हिळ्ळी, STAR NEWS, Akkalkot.